विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only GK GS educational YouTube चॅनलवरती. तर आज आपण चालू घडामोडीवर आधारित काही महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. इस्रोचे माजी अध्यक्ष कृष्णस्वामी कस्तुरीरंगन यांचे निधन. कृष्णस्वामी कस्तुरीरंगन यांचा जन्म 24 ऑक्टोबर 1940 रोजी केरळ येथे झाला. त्यांचा मृत्यू 25 एप्रिल 2025 बंगळुरू, कर्नाटक येथे झाला. इस्रोचे ते पाचवे अध्यक्ष होते 1994 ते 2003 पर्यंत. आतापर्यंत ते राजस्थानच्या केंद्रीय विद्यापीठाचे आणि NIIT विद्यापीठाचे कुलपती होते. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. राज्यसभा सदस्य 2003 ते 9 पर्यंत होते. के कस्तुरीरंगन यांनी खगोलशास्त्रामध्ये PhD केली होती. भारतासाठी राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 तयार करण्याचे काम सोपवलेल्या समितीचे प्रमुख होते. एकूण या समितीत 9 सदस्य होते. भास्कर 1 आणि भास्कर 2 या भारताच्या पहिल्या दोन प्रायोगिक पृथ्वी निरीक्षण उपग्रहाचे ते संचालक होते. आता आपण पाहणार आहोत मित्रांनो, के कस्तुरीरंगन यांना मिळालेले पुरस्कार. 1981 साली इंटर कॉस्मॉस कौन्सिल पुरस्कार, 1982 साली पद्मश्री पुरस्कार, 1992 साली पद्मभूषण पुरस्कार, 1999 साली विज्ञान आणि तंत्रज्ञानातील उत्कृष्टतेसाठी HK Firodia पुरस्कार, 2000 साली पद्मविभूषण पुरस्कार, 2003 साली आर्यभट्ट पुरस्कार, 2009 साली विक्रम साराभाई मेमोरियल गोल्ड मेडल पुरस्कार देण्यात आले. आता आपण पाहणार आहोत डॉक्टर मुत्ती इल गोविंद मेनन शंकर हे भारतीय ऐतिहासिक संशोधन संस्थेचे माजी अध्यक्ष होते. यांचे निधन झाले आहे. केरळ मालापरंब येथील होते. भारतीय ऐतिहासिक संशोधन परिषदेचे ICHR माजी अध्यक्ष 2001 ते 3 पर्यंत होते ते. भारतातील सर्वात प्रतिष्ठित इतिहासकारांच्या पैकी ते एक होते. 1976 ते 90 पर्यंत कालिकत विद्यापीठात इतिहास विभागाचे प्रमुख होते. आता आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील पहिले भारतीय हवाई दलाचे संग्रहालय नागपूर येथे सुरू करण्यात आले आहे. ठिकाण वायुसेना नगर, नागपूर. दिनांक 25 एप्रिल 2025 रोजी उद्घाटन करण्यात आले. उद्देश हवाई दलाचा इतिहास, उत्क्रांती आणि कर्तृत्वाचे जतन आणि प्रदर्शन करणे आहे. उद्घाटन एअर मार्शल विजय कुमार गर्ग, भारतीय हवाई दलाच्या देखभाल कमांडचे प्रमुख यांच्या हस्ते करण्यात आले आहे. विमाने, हेलिकॉप्टर, रडार आणि इतर उपकरणाची संपूर्ण माहिती या संग्रहालयात मिळणार आहे. संग्रहालयाच्या प्रवेशद्वारावर Mi-8 helicopter, MiG-21 लढाऊ विमाने, पिचोरा क्षेपणास्त्र आहे.
देशातील पहिला सहा पदरी बोगदा महाराष्ट्रात आहे. समुद्री महामार्गावर हा बोगदा आहे. ठिकाण इगतपुरीजवळ. या बोगद्याची लांबी आहे 7.8 किलोमीटर, उंची आहे 9.2 मीटर, रुंदी आहे 17 मीटर. एकूण खर्च 3000 कोटी लागला आहे हा बोगदा बनवण्यासाठी. इगतपुरी ते कसारा दरम्यानचे अंतर आता 7 मिनिटात कापता येईल. लोकार्पण 1 मे महाराष्ट्र दिनी होणार आहे. बोगद्याच्या दर्शनी भागावर भारतीय संस्कृती, अध्यात्म, प्राणी, पक्षी, आदिवासी संस्कृतीचे चित्र रेखाटन केलेले आहे. हे होते मित्रांनो चालू घडामोडीवर महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Only GK GS या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरील नवीन असाल तर Only GK GS या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.